panhala इथल्या सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मनसेच्या 5 जणांविरुद्ध panhala पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. panhala सहाय्यक दुय्यम निबंधक रूपगंधा संतोष खोत यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. खंडणी द्या तरच आंदोलन मागं घेऊ असं मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. या प्रकारामुळे panhala तालुक्यात खळबळ उडाली आहे.
panhala इथल्या सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये 2021 पासून तुकडाबंदी आदेश असतानाही मोठ्या प्रमाणात दस्त नोंदणी होतीये. त्यातून काही अधिकारी बेकायदेशीर संपत्ती जमवत असल्याचा गंभीर आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सहनिबंधक कार्यालयात निवेदन देण्यात आलं होतं. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा मनसेनं दिला होता. दरम्यान हे प्रकरण दडपण्यासाठी आणि आंदोलन मागे घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोरे, panhala तालुका अध्यक्ष लखन लादे, उपाध्यक्ष नयन गायकवाड, कोडोली शहर अध्यक्ष तुषार चिकुर्डेकर तसंच मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील यांनी पन्हाळ्याच्या प्रथम वर्ग सहाय्यक दुय्यम निबंधक अधिकारी रूपगंधा संतोष खोत यांच्याकडे 10 लाख रुपयांची मागणी केली आहे. त्यानंतर नयन गायकवाड, लखन लादे यांनी खोत यांना पन्हाळ्यातील शासकीय विश्रामगृहावर बोलावलं आणि तडजोडी अंती 2 लाख रुपयांची मागणी केली. 10 सप्टेंबरपासून मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून खंडणीची मागणी होत असल्याची तक्रार रूपगंधा खोत यांनी panhala पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी तपास सुरू केला असून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्याची तक्रार झाल्यानं panhala तालुक्यात खळबळ उडाली आहे.